श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या ज्या अपेक्षा तुझ्या मनात या क्षणाला घोळत आहेत त्या सर्व काही अपेक्षा पूर्ण होण्याची स्थिती निर्माण करणारे काही संकेत तुला आता मिळू लागणार आहेत. बाळा, मला माहीत आहे की तुझ्या मनात काही वेदना आहे. कुणी तुला ताण, तणाव आणि संघर्षाने भरण्याचा प्रयत्न केला आहे. ज्यांनी कुणी तुझ्यावर काही आरोप केले आहेत त्यांच्याबद्दल तुझी मनस्थिती या क्षणाला काय सांगत आहे ते मी जाणू शकतो. पण अजून काही दिवस धैर्य ठेव, योग्य वेळ येऊ दे, सर्व काही जगाला समजून चुकेल. बाळा, मला माहीत आहे की तुझी वेळ कठीण आहे, तुला थोडी वाट बघावी लागत आहे, पण धैर्य ठेव, कारण आजचा हा संदेश तुझ्या समोर येणे आणि तू एकाग्र मनाने हे ऐकत असणे माझ्यासाठी फार महत्त्वाचे आहे, कारण हा संदेश मी तुझ्यासाठी निर्माण केला आहे. कधीकधी तुझ्या मनाला काही वेदना होतात, कधी कोणी तुझ्याशी चुकीचे बोलून जाते, त्याचा परिणाम तू आपल्या मनावर करतोस. पण आज मी तुला सांगू इच्छितो की या काही वेदना तुझ्यापासून वेगळ्या करण्यासाठी, तुझ्या मनाला प्रसन्नतेने भरण्यासाठी तू फक्त नामस्मरण कर. नामस्मरणाने तुझी आत्मिक शांतता वाढेल आणि तुझ्या चित्ताला एकाग्रता मिळेल. बाळा, मला तुझी काळजी आहे आणि मला तुझ्या सर्व काही गोष्टी योग्य पद्धतीने पुढे न्यायच्या आहेत. जर तुला तुझा त्रास थांबवायचा आहे, तुझ्या मनाला एकाग्र चित्ताने पुढे न्यायचे आहे, आपल्या कार्यांना गती द्यायची आहे, तर तुला तुझ्या मनाला शांत करणे, योग्य वेळी योग्य आवर घालणे आवश्यक आहे. मनाला भरकटू देऊ नकोस. खूप काही लोक तुझा विरोध या वेळेस करत आहेत. मला ते सर्व काही दिसत आहे, पण शांत राहा. योग्य वेळ येऊ दे, सर्व काही चांगलंच होणार आहे. तुझ्या अपेक्षेप्रमाणे काय, त्याही पलीकडे मी तुला आशीर्वादाने भरणार आहे. बाळा, काही लोकांनी तुझ्याशी चुकीच्या पद्धतीचे संवाद साधले आहेत, तुझ्या मनाला दुखावले आहे. तुझ्या मनाला त्या वेदनेतून बाहेर पडण्यासाठी मी तुला योग्य मार्ग दाखवेल आणि तू त्या योग्य मार्गावर चाललास की तुझ्या मनाला ती शांतताही लाभेल. होय, मी तुझ्याशीच बोलत आहे, कारण तुला हे ऐकणे अत्यंत महत्त्वाचे आहे. काही गोष्टींची चिंता घेऊन तू खूप काही मनाला लावून घेत आहेस, पण आज मी तुला सांगू इच्छितो की जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला तीनदा माझे नामस्मरण करेल त्याच्यासाठी मी एक दरवाजा उघडेल, ज्या दरवाजात तुम्ही प्रवेश करताच तुमची काळजी संपेल. तुमच्या मनातील वेदना आणि ताणतणाव हळूहळू कमी होऊ लागतील. बाळा, कर्मांना महत्त्व द्या, पण जे लोक तुम्हाला चुकीचं ठरवू पाहत आहेत त्याकडे जास्त लक्ष पुरवू नका. योग्य वेळेवर तुम्हाला योग्य काही बोलता आले नाही म्हणून तुम्ही चुकीचे ठरत नाही. कुणीतरी काही डाव साधू इच्छितो, कुणीतरी तुमच्या मनाला बोलून काहीतरी वेदना देऊ इच्छितो. हो, देऊ दे, करू दे, ज्याचे कर्म त्याच्या सोबत आहेत. बाळा, तुझ्या दुःखी मनाला काहीतरी त्रास झाला आहे, त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही तुझा देवच तुला दाखवणार आहे. कधीकधी विपरीत परिस्थितीतसुद्धा तुम्हाला असे जाणवेल की मी स्वतः तुमच्या मदतीला तिथे उपस्थित आहे. कोणी तुमच्यावर आरोप करोत किंवा कोणी तुम्हाला चुकीचे ठरवोत, पण तुम्ही तुमचे कर्म करत पुढे जा. त्या कर्मांचे परिणाम पुढे दिसू लागतील. जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा ते सर्वांना दिसणार आहे. बाळा, शांत रहा. तुझे कर्म कुठेही वाया जाणार नाही, विफल होणार नाही. तुम्ही ज्या ज्या गोष्टींची वाट पाहत आहात ते काही काळात तुमच्या जवळ असेल. तुम्हाला ते मिळेल, कारण त्यावर तुमचा अधिकार आहे. ते कोणीही तुमच्याकडून लुबाडून घेऊ शकत नाही किंवा ते तुमच्याकडून कोणी हिसकावून घेऊ शकत नाही. काही गोष्टी आता सध्या योग्य वेळेवर घडत नाहीत असे तुमच्या मनात आहे, पण योग्य वेळ आली की सर्व काही घडेल. तेव्हा शांत रहा. मनाला एकाग्र करण्यासाठी परमेश्वराचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण तुमच्यासाठी सर्वोत्तम पर्याय आहे. जो कोणी नामस्मरणाने भगवंताला प्राप्त करून घेतो त्याच्या मनातील प्रत्येक इच्छा परमेश्वर पूर्ण करतो. अगदी त्याच्या मनाच्याही पलीकडे त्याला आशीर्वादाने भरतो. कित्येक लोक तुमचा विरोध करतील, तुमच्या कार्यात अडथळे आणण्याचा प्रयत्न करतील. कित्येक लोक तुम्हाला नावे ठेवतील, पण त्याही पार होऊन तुम्हाला पुढे जायचे आहे. बाळा, मला तुझी मदत करायची आहे. ती योग्य वेळेवर तुझ्यापर्यंत पोहोचेल आणि तू सर्व शक्यतांनी पूर्ण केल्या जाशील. मला जेव्हा तुझी मदत करायची आहे तेव्हा ती तू समोरून आल्यावर स्वीकार कर, कारण त्याला नाकारू नकोस, कारण ती प्रत्यक्षात देवाकडून आलेली तुला मदत असेल. जेव्हा त्या मदतीचा हात तुझ्यापर्यंत येईल त्या अगोदर मी तुला काही संकेतही देईल. शांत रहा, कारण शांत राहिल्याने तुमच्या मनातील वेदना संपतील आणि दुःखांना बाहेर पडण्याचे मार्ग सापडू लागतील. दुःखात निरंतर राहून चालणार नाही, कारण तुम्हाला आता पुढे खूप काही करायचे आहे. तुमच्यासाठी मार्ग तयार आहे. तुला तुझ्या खूप गोष्टींची काळजी वाटत आहे. होय, मला तुझ्या मनातली प्रत्येक वेदना, दुःख आणि काळजी कळत आहे, पण यावेळेस शांततेने घालवायचे आहे. योग्य निर्णय योग्य वेळेवर केल्यास कधीही तुम्हाला परतीचा मार्ग धरायची आवश्यकता नाही, कारण तुम्ही इथून पुढेच पुढे जाल. मला माहीत आहे की तुमच्या प्रगतीसाठी तुम्ही किती अतोनात प्रयत्न करत आहात. तेव्हा आता शांत राहा आणि योग्य मार्ग तुम्हाला दिला गेला आहे त्यावर पुढे चालत राहा. आर्थिक सुसंपन्नता वेगवान गतीने तुमच्या दिशेने प्रवाहित केल्या जाईल. जेव्हा ती योग्य वेळ येणार आहे तेव्हा सुख संपन्नताही वाढी लागणार आहे. आनंदी राहा, प्रसन्न राहा. तुमच्या मनाप्रमाणे प्रगतीची दिशा निश्चित केल्या जात आहे. शांत राहा, कारण तुमच्यासाठी माझे मोठे नियोजन आहे, ते तुम्हाला लवकरच कळून येणार आहे. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश आज तुमच्यापर्यंत येणे तुमच्या भाग्याचे लक्षण आहे. म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे. देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात, आनंदात आणि प्रगतीत ठेवत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree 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 Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.